जायकवाडी धरणाची ताजी बातमी समोर आलेली आहे. ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये किती वाढ झालेली आहे आणि ह्या जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक नेमकी किती सुरू आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जायकवाडी धरणाची नऊ जुलै दोन हजार पंचवीसची ताजी बातमी आलेली आहे. या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे त्रेसष्ट पॉईंट सतरा टक्के इतकं भरलं असल्याची आता अधिकृत आकडेवारी समोर आल्याची आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी धरणामध्ये पाणी पातळी जी आहे फुटामध्ये त्यामध्ये एक हजार पाचशे चौदा पॉईंट एकोणसाठ इतकी वाढ झाली असल्याची देखील अधिकृत आकडेवारी समोर आलेली आहे. याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक आहे ती दिवसेंदिवस वाढत असताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण काल त्रेचाळीस हजार क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याचा आवक सुरू होती. मात्र आज आलेल्या ताज्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये बावन्न हजार तीनशे एक्केचाळीस क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू असल्याची देखील आकडेवारी आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक ही गेल्या चोवीस तासामध्ये दहा हजार क्युसेस इतक्या वेगाने वाढली असल्याची देखील आपल्याला पाहण्यास मिळत असल्यामुळे आता जायकवाडीचं धरण हे झपाट्याने वाढत आहे. जायकवाडीचं धरण हे गेल्या चोवीस तासामध्ये दहा टक्के भरलं असल्याचं देखील आता समोर आलेलं आहे. त्यामुळे आता जायकवाडीचं धरण हे झपाट्याने भरत असून टक्केवारीमध्ये देखील वाढ होताना पाहण्यास मिळत आहे. नऊ जुलै दोन हजार पंचवीसच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडीचं धरण हे त्रेसष्ट पॉईंट सतरा टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी आता समोर आलेली आहे. ह्याचबरोबर आता जायकवाडीचं धरण हे झपाट्याने भरत असल्यामुळे आणि जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रथमच जायकवाडीचं धरण हे त्रेसष्ट टक्के भरलं असल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणातून माजलगावच्या धरणामध्ये देखील पाणी सोडण्याच्या हालचाली सुरू झाल्या असल्याचे देखील सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. लवकरच आता जायकवाडीच्या धरणातून माजलगावच्या धरणामध्ये पाणी सोडण्यात येणार असल्याची देखील माहिती सांगण्यात येत आहे. आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस असून ह्या दिवशी जायकवाडीचं धरण हे त्रेसष्ट पॉईंट सतरा टक्के इतकं भरलं असल्याची देखील आकडेवारी समोर आली असून आता बावन्न हजार तीनशे एक्केचाळीस क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी धरणाविषयीची असेच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.